नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया थोडक्यात सविस्तर माहिती, ती म्हणजेच cotton प्लॉटविषयी. ती म्हणजेच बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की अति पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, शेतात पाणी साचल्यामुळे बऱ्याच जणांच्या प्लॉटवर म्हणजे झाडं उबळत आहे, झाडं मरत आहे, बऱ्याच भागात झाडं सुकत आहे असं देखील म्हणतात. तर ज्या भागामध्ये जास्तीत जास्त म्हणजे प्लॉटमध्ये जास्त पाणी साचलेलं असेल अशा ठिकाणी झाडाच्या खोडाजवळ म्हणजेच बुडाजवळ एक गड्डा पडतो आणि झाडाच्या मुळा ह्या सैल होतात म्हणजे कुमकुवत होतात आणि त्या गड्ड्याद्वारे एक विषाणू हे प्रवेश करतात आणि विषाणू जेव्हा आत मुळांमध्ये प्रवेश करतात त्यावेळेस मुळांमध्ये एक बुरशीजन्य रोग निर्माण होतो, त्याला आपण बॅक्टेरिया देखील म्हणतो. आणि ज्या वेळेस झाडाच्या मुळांना एक बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर त्यावेळेस झाडं हे सुकतात, मरतात, म्हणजे त्यालाच उबडणं देखील आपण म्हणतो आणि ती झाडं म्हणजेच हळूहळू सुकण्यास सुरुवात होते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की अशा झाडांसाठी आपण काय उपाययोजना करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर अशा झाडांसाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये उपाययोजना करण्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतामध्ये जर पाणी साचलेलं असेल, ज्या भागात पाणी साचलेलं असेल तर ते पाणी आपण बाहेर काढण्याची व्यवस्था आपण करायला पाहिजेच. म्हणजेच प्लॉटमधून आपण शेत म्हणजे देवाचं साचलेलं जे पाणी आहे, तर पावसाचं साचलेलं पाणी आहे ते जर बाहेर काढण्यास सुरुवात जर केली आणि पाणी हे मोकळे म्हणजे आपण बाहेर काढले तर त्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायला हवे. तर ज्या झाडाजवळ म्हणजे झाडाच्या बुडाजवळ एक गड्डा पडलेला असतो तिथं आपल्याला पायाने माती लावायची आहे आणि खोडाजवळ पायाने दाब द्यायचा आहे, म्हणजेच तो जो गड्डा पडलेला असेल तो भरला जाईल आणि जे बाहेरील वातावरणाचे विषाणू आहेत ते गड्ड्याद्वारे झाडाच्या मुळांमध्ये एक बुरशीजन्य किटाणू शिरल्यानंतर बुरशीजन्य रोग हा प्रादुर्भाव वाढणार नाही. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाच्या मुळा जर कुमकुवत झालेल्या असतील, सैल झालेल्या असतील तर सर्वात आधी आपल्याला माती लावून पायाने तो गड्डा आपल्याला बंद करायचा आहे. गड्डा हा दाबायचा आहे माती लावून. तर झाडाच्या बुडाजवळ पायाने दाबल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने ट्रेचिंग करायला हवी ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, कापूस प्लॉटमध्ये झाडाच्या बुडाजवळ म्हणजे ड्रेचिंग करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे आणि आपल्याला ब्ल्यू कॉपर हे तीस ग्रॅम घ्यायचं आहे, तसंच रूटझोन ह्युमिक हे आपल्याला पन्नास एम एल घ्यायचं आहे. सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला दीडशे ग्रॅम युरिया घ्यायचा आहे आणि कुठल्याही मेडिकल स्टोअरवरून आपल्याला संडासच्या टॅबलेट आणायचे आहे, त्या दोन तर तीन आपल्याला पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. आणि झाडाच्या बुडाजवळ आपल्याला शंभर तर दीडशे एम एल पाण्याची म्हणजे ड्रिचिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळेल. तर त्यासाठी हा उपाय नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.